मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि आपल्याला असं गरम गरम असं काहीतरी प्यावंसं वाटतं, भातच खावंसं वाटतो, खिचडी खावीशी वाटते किंवा गरम गरम भाकरी, पोळी, पराठा. मग आता त्यावेळेस जर आपल्या घरात घाई असेल तर मग काय करायचं असा प्रश्न येतो. आज मी एक तुम्हाला जो साऊथ इंडियन मसाला आहे, रसम मसाला, तो सांगणार आहे. कारण मसाले भाताबरोबर एखादं रसम, टमॅटो रसम खूप छान लागतं. आपण सार तर नेहमीच खातो, पण त्यांचं टमाटर रसम खूप पातळ असतं आणि ते असं भुरकून प्यायची इच्छा होते. चला मग रसमसाठी जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण स्वयंपाकघरात जाऊन पाहू आणि तुम्हाला सांगते की त्यांचं रसम का छान होतं. रसम पावडर करण्यासाठी हे जे काही इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागणार आहेत ते आता मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी मेन इन्ग्रेडियंट आहे धणे, त्यानंतर काळे मिरे, ही काश्मीरी रेड चिली आणि ही आपली साधी भारतीय गुंटूर चिली जी म्हणतात ती, हिंग, हळद, मेथीचे दाणे, जिरं आणि काळे मिरे, मीठ, एवढंच असतं त्यांच्या ह्याच्यात. आणि थोडेसे हे मी कढीपत्त्याची वाळलेली पानं घेतली आहे जी माझ्या घरात आहे. प्रत्येक वेळेस काही तो अवेलेबल होत नाही. तर चला मग आता आपण आपली रसम पावडर करायला सुरुवात करू. आणि हे सगळं करून आपल्याला काय करायचं आहे तर फक्त दळायचं आहे. आज आपल्याला काही शिजवायचं वगैरे काही नाही आहे, त्यामुळे आजची रेसिपी पटकन होणारी आणि म्हणजे आवडेल अशीच आहे, सगळ्यांना कामी येणारी रेसिपी आहे, बाकी काही नाही. रसम पावडरचं जे प्रमाण असतं ते आता मी तुम्हाला सांगते. प्रमाण असं आहे की आपण आता हे माझं पॅन तापलेलं आहे, त्यामध्ये काही मसाले आपण एकत्र भाजू शकतो, काही मसाले नुसतेच. आता रसम पावडरमध्ये मी एक वाटीभर हे जे घेतलं आहे धणे, तर मी काय करणार आहे, अर्धी वाटी धणे मी यात घालून घेणार आहे. आपल्याला हे खूप कडक मसाले भाजायचे नाही, अति कडक भाजले की त्यांच्यातलं तेल निघून जातं. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण खडे मिठाबरोबर जर मसाले भाजलेत ना, तर मी हे थोडंसं खडे मीठ यात टाकलं आहे. मसाले भाजले तर मसाल्यांचा सुगंध उडून जात नाही म्हणून. आता ह्या खूप कोरडा मसाला आहे, याच्याबरोबर आपण थोडंसं जिरं घेणार आहोत. तर जिरं जास्त घ्यायचं नाही, फक्त जिरं फार तीव्र असतं, त्यामुळे मी हे या चमच्याने 2.5 चमचे जिरं मी घेतलेलं आहे. तर जिरं आणि हे धणे आपण एकत्र भाजून घेणार आहोत. आणि मुख्य म्हणजे त्याला खूप असं खमंग असं नाही भाजायचं, हे छान गरम होतात, फुटफुट फुटफुट आवाज आला की झालं. कारण काय आहे, धणे आणि जिऱ्यामध्ये एक विशिष्ट तेल असतं, तुम्ही खूप खमंग भाजलं की ते तेल सगळं उडून जातं. मग तुम्ही नुसतीच पावडर खाता आणि म्हणता की अरे याला तर काही वासच येत नाही आहे. त्यामुळे हे थोडेसे असे अर्धबोबडे भाजले म्हणजे कसं की ते कडक झालेले असतात, त्यांचा सुगंध तसाच राहतो ते. आणि जेव्हा आपण दळतो तो खूप अगदी बारीक पावडर नाही होत, थोडीशी रवाळ पावडर राहते, पण त्या रवाळ पावडरीचा वास खूप छान येतो. हे लोक साऊथ इंडियन लोक तर त्या दगडी खलबत्त्यात कुटतात. त्यांचे जर तुम्ही पाहिले असेल तर ते काही खूप असं बारीक पेस्ट मिक्सरवर करत नाही. आणि आपण बाजारातले मसाले आणतो ते खूप बारीक वाटलेले असतात. मग ती पावडर टाकतोय टाकतोय टाकतोय, वास तर काही येतच नाही. तर म्हणून आता ही एक ट्रिक आहे. एक मिठामध्ये माझ्याकडे खडे मीठ होतं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं मीठ टाका, पण थोडंसं टाका, म्हणजे धणे आणि जिऱ्याचा सुगंध आपला छान राहिला. आता हे बस एवढंच याला भाजायचं आहे. हे छान गरम झालं आहे, याचा खमंग सुवास सुटला. आता मी हे काढून घेतलं. आता आपण काय करणार आहोत, त्याच्या हिशोबाने मी या अर्ध्या मिरच्या या टाकते आहे आणि थोडंसं झणझणीत व्हायला या ही गुंटूर मिरची टाकते. ही मिरची पण मी छान भाजून घेणार आहे. आणि या मिरचीला भाजताना हे थोडेसे पुन्हा 2-3 मिठाचे खडे हे टाकून ही मिरची पण आता मिरचीलासुद्धा खूप खाट येईस्तोवर आणि अगदी काळी ढुस्स होईस्तोवर, कुरकुरीत होईस्तोवर भाजायची असं करायचं नाही. लक्षात ठेवा, मिरचीच्या स्किनमध्ये तेल असतं, ते तेल सगळ्या मसाल्यात मिसळतं आणि मग काय होतं की तो मसाला टिकतो, जाळी नाही लागत. म्हणून आपण हे भाजताना जसा मिरचीचा वास यायला लागला मिरची काढून घ्यायची. आता हा मिरचीचा वास, कारण हे काय आहे, पॅन तापलेलं आहे त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. हे छान असं मिरचीचा येतं थोडासा खाट यायला लागलेला आहे, थोडासा अजून येऊ देते, पण तिला काळी करायची नाही. मिरची पण मी काढून घेते. मिरचीचाही छान खाट यायला लागला होता. आता आपल्याला घ्यायचे आहेत काळे मिरे. आता हे काळे मिरे मी एवढे घेतले आहेत म्हणजे हे 3 चमचा काळे मिरे. मी आता यातले अर्धे म्हणजे 1.5 चमचाच टाकते, कारण सगळं प्रमाण मी अर्ध अर्ध घेते. आता याला काही मीठ बीठ टाकायला नको, हे फक्त असे, आणि हे फुटतात, उडतात वरती. आणि नंतर आपण सगळ्यात शेवटी काय भाजणार आहोत तर मेथी. आपण मेथी घेतलेली आहे. मेथी आपण या गरम पॅनमध्ये टाकणार आहोत. मेथी लवकर जळते म्हणून, आणि मेथीचा खूप फ्रॅग्रन्स असतो, खूप सुगंध असतो.
तर बघू. आणि आपण मग हिंग आणि हळद त्या मसाल्यावर घालणार आहोत. आपल्या पदार्थांपैकी आपण धणे, 2 मिरच्या, जिरं हे भाजून घेतलं, काळं मिरं आपण टाकलं आहे, हिंग हळद आपण टाकणार आहोत. आणि हे काळं मिरं थोडंसं फटफटलं की याच्यात सांबार पावडरसारखं खूप मसाले बाकीचे नसतात, म्हणजे अजून बरेचसे इन्ग्रेडियंट यात मी ते सांबार पावडरचे जे होते त्यापैकी 1-2 इन्ग्रेडियंट्स मी यात घेतलेले नाही आहे. आता बघू, आणि ते घ्यायचे पण नाही. आता हे बा, हे हलायला डोलायला लागले, म्हणजे हे फुललेत, धणे फुललेत माझे. आता ही मेथी आहे, ही 1 2 चमचे मेथी मी टाकली. मेथी पटकन गरम होते, ही काढून घेते. आता थोडासा लालसर चटका मेथीवर आला डाग की काढते, आणि मेथीचा वासही येतोय छान. तर आता आपण गॅस बंद करूया. आपली सांबार पावडर तयार झाली. म्हणजे सांबार पावडर म्हणजे सांबारचा मसाला भाजून तयार झाला. आता या मसाल्यावरच मी अंदाजानेच ही 1 चमचा फक्त हळद टाकते आहे आणि हा हिंग. माझं सगळी ही प्रोसिजर तयार झाली. एक 2-3 मिठाचे खडे. आता हे राहिलं आहे, हे पॅन गरम आहे, या गरम पॅनमध्येच मी ही पानं घालून घेते अर्धी, आणि आता ही फक्त गरम पॅनमध्ये परत परत करणार आहे, कारण तशीच पानं वाळलेली आहेत. मग पानांना सुगंध आहे, पण अति भाजलं तर त्याचा सुगंध निघून जाईल. तो सुगंध मला रसम पावडरमध्ये पाहिजे, म्हणून मी या गरम पॅनवरच झालं, छान झालं आहे. या पानांना ठेवते आणि जेव्हा दळायला जाईल त्यावेळेसच ही पॅनमधली पानं मी काढून घेईन. आता हा मसाला थंड झाला की दळून मी तुम्हाला दाखवते. आपले मस्त झणझणीत रसम पावडर तयार झाले. ॲक्च्युली जेव्हा ते रसम करतात तेव्हा टोमॅटोचं रसम करायचं असेल तर टोमॅटो उकडवून मग हाताने ते कुचकरले जातात. कच्चं टोमॅटोचंच रसम करायचं असेल तर कच्चे टोमॅटो बारीक चिरून ते हातानेच असे असे दाबून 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 बारीक केले जातात आणि मग तो टोमॅटोचं पल्प आणि त्या बिया आणि पाणी त्याच्यामध्ये मग हिरवी मिरची वगैरे टाकून मी आता तुम्हाला उद्या हे टोमॅटो रसम दाखवणार आहे. तर हीच रसम पावडर आपण उद्या आता वापरणार आहोत. तर आज मी तुम्हाला एक कोरडी रेसिपी दाखवली छान. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा.
या रेसिपीचा सुगंध साऱ्या घरभर छान सुटला आहे. खरंच खूप सुंदर खमंग वास आला. आता काय आहे माहिती आहे का, रसम पावडर काय फक्त टमॅटो रसममध्येच वापरायची का? केली एक दिवस आमटी, टाकली त्याच्यामध्ये, तरी पण छान वास येतो. चिंचगुळाच्या आमटीतही तुम्ही रसम पावडर टाकू शकता. टॅमरिंड रसम त्यांचा वेगळा असतो, मंदिरामध्ये टॅमरिंड रसम खाल्ला जातो. तर हा जो प्रकार आहे हा मी तुम्हाला याच्यासाठी दाखवला का उद्या आपली जी रेसिपी आहे संध्याकाळच्या पावसाळी संध्याकाळच्या जेवणाची, त्यामध्ये हा मसाला मी यूज करणार आहे. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.